मुलं बाळ हो न होण्याचं कारण, एखाद्या पत्रिकेत मुलं होणार नाहीत हे कसं कळतं? एखाद्या व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये जर शुक्र नावाचा ग्रह बुधासोबत असेल, विशिष्ट म्हणजे तो पंचम स्थानात असेल, पंचम स्थानात असेल, मग कोणत्याही राशीमध्ये असेल, तर त्याला मुलं बाळं होण्यात अडचण येतात किंवा सेक्शुअल लाईफ ते डिस्टर्ब राहते, मुलंच होत नाहीत.
शुक्र ग्रह बुधासोबत पंचम स्थानात. पण हे कोणासाठी म्हणजे दोघं एकाच हो, म्हणजे दोघांनीच होणार आहेत ना ते.
एक कोणी एकाच्या पत्रिकेत मुलं मेल अथवा फिमेल, हां, पण कोणाच्या पत्रिकेत असेल, म्हणजे एखाद्या मुलीच्या पत्रिकेत हा दोष आलाय, मुलं होणार नाही, कन्सिव्ह राहणार नाही.
हं. हं. बरं.
मुलाच्या पत्रिकेत त्याचे पंप्स काउंट कमी राहतील, हा मुलं मात्र होणार नाही.
काहीही होईल पण मूल होणार.
ते नपुसक योग त्याला म्हणतात.
नपुंसक योग म्हणजे.
हा, त्याला उपाय आहे, त्यालाही उपाय आहे.
बरं.
म्हणजे मेडिकल सायन्समध्ये त्याला मग काय औषधं आहेत, हे औषधं खा बाबा, ह्या गोष्टी कमी आहेत, ह्या गोष्टी वाढवण्यासाठी ही औषधं आहेत, तुम्ही कोर्स करा.
ज्योतिषशास्त्रात काय उपाय?
ह्याला उपाय आहे, ह्याचे शांत करायचे, ह्याला नपुसक योग शांत म्हणतात. बुधाचा शुक्राचा संकल्प घेऊन जर तुम्ही आहुत्या देऊन जर अग्नी स्वाहा करताय, म्हणजे होम हवन करून पूजा करून घेताय, तर अशांना केसेस मुलं झालेले पाहिले आम्ही.
हं.